भुसभुशीत वाटते. हे बघा, अगदी हे वाटते. हे बघा, कडक होत नाही, माती कडक होत नाही हे आळवणी त्यांनी घेतल्यामुळं.
हा, एकदम भुसभुशीत माती झालेली. हां.
आणि
नमस्कार, मी केरन मार्गदर्शिका सारिका गायकवाड. आज आपण आलेलो आहोत तंबाखू पिकामध्ये. तर या शेतकऱ्यांनी या तंबाखू पिकासाठी karyon technology वापरलेली आहे. karyon technology वापरल्यानंतर त्यांना जो काही तंबाखूचा रिझल्ट आलेला आहे तो बघण्यासाठी आज आपण इथं आलेलो आहे. तर त्यांच्याकडून आपण त्यांच्याकडून आपण आता जाणून घेणार आहोत की त्यांना नेमका karyon technology वापरल्यानंतर काय काय रिझल्ट आला. तर सर, तुमचं नाव आणि गाव सांगा आम्हाला.
माझं नाव दीपक पांडुरंग चौगुले, धुळशी. मी तंबाखूला karyon technology वापरली आहे. दोन वेळा आळवणी आणि दोन वेळा फवारणी केलेली आहे. किडीसाठी sticon घेतलं.
बरं, हे वापरल्यामुळे तुम्हाला काय काय पिकामध्ये बदल जाणवला?
पिका म्हणजे म्हणजे ह्याच्या अगोदर आम्ही रासायनिक औषध वापरतच होतो, तर यावेळी जरा म्हणजे तंबाखूची चकाकी आणि जाडी ही जरा बरी वाटते ह्यावर्षी.
चकाकी पण चांगली मिळाली आणि जाडी पण तुम्हाला चांगली मिळाली.
हां, चांगली आणि जाडी पण चांगली, पानाची जाडी पण व्हायला लागली, चांगली व्हायला लागली, रुंदी आणि पानाची लांबी पण वाढली.
रुंदीला सरासरी लांबीला किती असेल पान हे अंदाजे?
तरी पण हे दोन अडीच फूट तीन फूट तर आहे.
अडीच फूट ते तीन फूट आणि रुंदीला साधारण एक दीड फुटापर्यंत आपल्याला असं दिसतंय.
हां, आता हां दीड फूट आहे, दीड फूट आहे.
हा, ठीक आहे. आणि जाडी पण याला चांगली आली.
जाडी पण चांगली आली. ही मेन महत्वाचं तंबाखूचं काय असते, जाडपणा, भरणी ही चांगली, ह्या चकाकी आणि भरणी आली, म्हणजे भरणी चांगली झाली.
हा हा.
हे जरासं मला बरं वाटतं.
उंचीला साधारण किती आहे झाडे?
उंचीला आता ही जवळजवळ वीस बावीस पानं आहेत, बा बावीस पानं आहेत त्याला संपूर्ण.
तीन, दोन, बावीस पानं एका झाड. हा हा. सरासरी नेहमी तम असतात.
सरासरी अठरा पानं तर राहतात ही आमची.
हा, पण ह्यावेळेला बावीस पानं, सरासरी अठरा असतात नेहमी, ह्यावेळेला बावीस पानं मिळाली.
बावीस पानं, हां अठरा असतात, बावीस पानं आहेत, बावीस पानं.
म्हणजे एकंदरीत तुम्हाला उत्पादन भरघोस मिळालेलं ह्याच्यामध्ये
हां, जरा म्हणजे दुसऱ्या औषधापेक्षा हे औषध म्हणजे जरा हे वाटतंय, उत्पादन चांगलं आलं.
वाटतं.
हां
बरं, ही केरनची टेक्नॉलॉजी वापरून, हे प्रोडक्ट्स वापरून तुम्ही समाधानी आहात?
हां होय, समाधान आहे.
बरं, इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल टेक्नॉलॉजीबद्दल?
ही टेक्नॉलॉजी वापरली तर वापरून बघा. मी ह्या वर्षी वापरलो आहे, मला तर बरी वाटली. तुम्ही बी वापरून बघा.
जमिनीमध्ये काय बदल जाणवला का तुम्हाला?
जमीन बी भुसभुशीत सुपीक वाटायला लागली, भुसभुशीत वाटते.
झाले झाले.
हे बघा, अगदी हे वाटते. हे बघा, कडक होत नाही, माती कडक होत नाही हे आळवणी त्यांनी घेतल्यामुळं.
हा, एकदम भुसभुशीत माती झालेली. हां,
आणि आम्ही हे करून म्हणजे आळवणी घेतली याला.
घेतलेली. तुम्ही टेक्नॉलॉजी वापरून समाधानी आहात का?
हां, समाधान.
ठीक आहे. तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल आम्ही तुमचे खूप खूप आभारी आहोत.
हां,
karyon परिवारामार्फत आम्ही तुमचे आभारी आहोत. धन्यवाद. Thank you.